विरकडवाडीचं मैदान, त्या मैदानात सगळ्यांनाच एक सेमीची आस लागली, ते म्हणजे सेमी क्रमांक 1, बरोबर आहे का?
हो.
काय सांगताल, काय सांगताल?
काय, आज अतिशय आनंद आहे. एका चांगल्या बैलाबरोबर संघर्षात आम्हाला लढाई मिळालं, जिंकलो पण समाधान आहे.
ह्याच्या पूर्वी बी कधी कधी लढत झालती का अशी?
झाली होती आहे, बकासूरच्या गाडीची झाली होती. आमची गाडी एक नंबर तासा होती. सोन्या 50-50 केसरीला. शेवटी खेळ आहे, हार जीत ही होत राहते. एकदा आम्ही हारलो, एकदा ते हारले, तर त्याचं काय नसतं, खेळ आहे.
बरोबर आहे. पण खाली जातानाच एक विचार करून चाललेला की फायनलसाठी चाललंय म्हणत ते काय?
हो, फायनल कसं आहे, आता एवढी टॉपची सलग एक नंबर करणारा बैल, या बैलगाडी शर्यती क्षेत्रातला देव म्हटला जातो बकासूर. त्याची गाडी सेमीत पडल्या म्हणल्यावर फायनलला पळाल्यासारखंच वाटलं आम्हाला. फायनलचाच फेरा झालाय म्हणलं आज ती गाडी आमची गाडी आणि चांगल्या बैलासोबत पळायला मिळालं, चांगलं वाटलं, बरं वाटलं.